हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fluctuation. Fluctuationचा मराठीत अर्थ तापमान, किंमत इत्यादीमधील चढउतार, अस्थिरता, कमी जास्त होण्याची अवस्था होत आहे. Fluctuationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Prices are subject to fluctuations. दुसरा वाक्य आहे, Your international investments are subject to currency fluctuations. तिसरा वाक्य आहे, The number of students at a college can be subject to considerable fluctuation. चौथा वाक्य आहे, The calculations do not take into account any fluctuation in the share price. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.